तर आज आम्ही एका दिवसात घराचे सगळे पत्रे घालून त्यामध्ये असं एक बल्ब पण लावलं. सकाळी सगळं आवरून की नाही नवीन घरापाशी आलतो, कारण की आज आपल्या नवीन घरात की नाही सगळे पत्रे तेन बसवून घ्यायचे. इथं मग बाळदा आणि अशुद्ध आल्यावर ना की नाही सगळे अँगल तेन असं मोजून तेन घेतले आणि मग नंतर असं लागते तेवढं साईजचं की नाही सगळं कटिंग तेन करायला पण चालू केली. आता मग कामं तर काही दिवसभर चालू असणारच आहेत, म्हटलं सगळ्यात पहिला तर चहा पिऊन घ्या. आणि त्यानंतर मग असं अँगलचं पण काम झालेलं. पण आता आपली ही पत्रे घालायच्या आधी की नाही असा एक मुहूर्त केला जातोय आणि त्याच्याबरोबरच की नाही गारवा पण आणला जातोय. आणि ह्यो गारवा की नाही आमच्या मावशीनं आणि आत्तीनं आणलेला. थोड्याच वेळात आमचा ह्यो पण कार्यक्रम सगळा आवरलेला. त्यानंतर मग असं जे अँगल होतं की नाही त्याला असं भिंतीत अडक केलं आणि ते झाले झाले की नाही सिमेंट वाळून असं सगळं मिक्स पण करून घेतलं आणि प्रत्येक असं अँगल मध्ये त्यांनी सगळं सिमेंट तेन भरून घेतलं. आणि त्यानंतर मग जे सगळ्यात अवघड काम होतं ते म्हणजे हे पत्र सगळे वर नेऊन ठेवायचं. आता ह्यात की नाही आम्ही दोघ जण खालनं वर देत होतो आणि एकटाच बाळदा की नाही असं वर घेत होता. असं करूनच की नाही आम्ही तिघ जण असं पत्र तेन घालायला चालू केलं. आता मग इथं बाळदाच तेन काम की नाही एकदम असं ओके मध्ये असतंय. सगळे आपली वेल्डिंगची, पत्र्याची तेन की नाही सगळी कामं करतात, ते पण कसं एकदम भारी आणि एकदम क्वालिटी मध्ये. त्यात आणि आपल्या घराचं पत्रे घालताना की नाही एक मनाला एक वेगळंच समाधान मिळत होतं. आणि तसंच मग आपली सगळे एकदाची पत्रे तेन घालून झाल्यावर एक घरातला जसं बल आणि होल्डर घेतलेलं, कारण जेव्हा आपल्या घराचं पत्र घालतात त्यावेळेस असं एक बल पण लावायला लागतंय. त्यामुळेच की नाही मी असं एक मस्त पैकी असं एक बल लावलेलं. पण खरंच ह्यो बल लागल्यावर की नाही मनाला एक भारीच वाटत होतं, कारण की ह्यो आपल्या नवीन घरातला सगळ्यात पहिला बल आहे.